नमस्कार, माझं नाव Pankaj Mule. आज आपण पाहणार आहोत की म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करून लॉंग टर्ममध्ये कशा पद्धतीने आपल्याला वेल्थ क्रिएट करता येईल. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची कुठली गोष्ट असेल फंड सिलेक्शन. तर मी तुम्हाला आज काही फंड्स रिकमेंड करणार आहे. हर एक कॅटेगरीमधला तुम्हाला एक फंड रिकमेंड करणार आहे की ज्याद्वारे तुम्हाला तुमचा एक पोर्टफोलिओ बनवता येईल. आणि व्हिडिओच्या लास्टला आपण एक दहा हजाराची एस आय पी कुठल्या कुठल्या फंडमध्ये इन्व्हेस्ट करायची याबद्दल माहिती सांगणार आहोत. सुरुवातीला आपण बघूया की म्युच्युअल फंड्सचे प्रकार किती आहेत. म्युच्युअल फंड्समध्ये जर बघितलं आपण तर large cap, mid cap, small cap largely हे तीन प्रकार आहेत. आणि याच्यामध्ये जर सब डिवाइड केलं, सब डिवाइड केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काही मल्टी कॅप फंड्स आहेत, फ्लेक्झी कॅप आहे, व्हॅल्यू ओरिएंटेड आहे, त्याच्यानंतर सेक्टोरियल फंड्स आहेत की एका सेक्टरला फोकस करणारे म्युच्युअल फंड्स आहेत. त्याच्यानंतर जर बघितलं आपण काही थीमॅटिक फंड्स आहेत. तर हे वेगवेगळ्या कॅटेगरीचे म्युच्युअल फंड्स आहेत. ज्यांना टॅक्ससाठी बघताय त्यांना ई एल एस एस कॅटेगरीमध्ये आपण इन्व्हेस्ट करू शकतो, त्याच्यामध्ये लॉकिंग असतं. ते अशा पद्धतीने काही इंडेक्स फंड्स आहेत, काही इंटरनॅशनल फंड्स आहेत. तर हे सगळे म्युच्युअल फंड्सचे टाईप आहेत. तर आपण बघूया की लार्ज कॅप म्युच्युअल फंडमध्ये मागील पाच वर्षामध्ये सगळ्यात जास्त जर कुठल्या फंडने रिटर्न दिले असतील तर निपॉन इंडियाचा लार्ज कॅप फंड, याचे जर रिटर्न बघितले आपण तर nineteen point eight nine percent आहे. खूप चांगल्या पद्धतीचा फंड आहे. येणाऱ्या काळामध्ये पण खूप चांगल्या पद्धतीने हे रिटर्न जनरेट करण्याचे याच्यामध्ये ताकद आहे. याचा पोर्टफोलिओ, फंड मॅनेजर या सगळ्या गोष्टी सिस्टमॅटिक मॅनेज केलेल्या आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीचं रिटर्न दिलेलं आहे. त्याच्यानंतर जर कॅटेगरी बघितली आपण तर ती येते mid cap category. Mid cap कॅटेगरीमध्ये हंड्रेड कंपनीपासून जे टू फिफ्टी कंपन्यांपर्यंत मिड कॅप कॅटेगरी असते. तर याच्यामध्ये जर बघितलं आपण मिड कॅपमध्ये तर इन्व्हेस्को इंडियाचा मिड कॅप फंड जो आहे त्यांनी मागच्या पाच वर्षामध्ये twenty five point nine three percent return दिलेले आहे. तर मिड कॅप कॅटेगरीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने हा फंड परफॉर्म करतोय, तर लॉंग टर्ममध्ये याचा तुम्ही विचार करू शकता. त्याच्यानंतर जर बघितलं आपण स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये, स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये की ज्यांना रिस्क थोडीशी पाहिजे आणि रिटर्न पण हायर पाहिजे अशा लोकांनी स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे. तर स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये one and only Bandhan small cap fund मागच्या पाच वर्षामध्ये सगळ्या स्मॉल कॅप बाकीच्या फंड्सला बीट केलेलं आहे आणि जवळपास twenty seven point seven five पर्सेंटचं return generate केलेलं आहे. तर आपल्या पण रेकमेंडेशनमध्ये बंधन स्मॉल कॅप फंड आहे. त्याच्यानंतर जर बघितलं आपण काही फ्लेक्झी कॅप कॅटेगरीमध्ये, फ्लेक्झी कॅप कॅटेगरीमध्ये काय असतं की फंड मॅनेजरला कुठल्याही कॅटेगरीमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो, जसं की स्मॉल कॅप, मिड कॅप आणि त्याच्यानंतर लार्ज कॅप. ते ह्या कुठल्याही कॅटेगरीच्या शेअरमध्ये हा फ्लेक्झी कॅपवाला फंड मॅनेजर इन्व्हेस्ट करू शकतो. आणि फ्लेक्झी कॅपमध्ये काय आहे की एकदम फोकस इन्व्हेस्टमेंट असते. याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर स्टॉक नसतात, लिमिटेड स्टॉक असतात आणि लॉंग टर्ममध्ये त्या स्टॉकवर फोकस करून रिसर्च करून त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट केले असतात. आपल्या पोर्टफोलिओमध्ये फ्लेक्झी कॅप कॅटेगरीमध्ये H D F C flexi cap फंडने मागच्या पाच वर्षामध्ये twenty three point one nine पर्सेंटचं return दिलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये फ्लेक्झी कॅप कॅटेगरी चांगलं परफॉर्म करू शकते असं मला वाटतंय. त्याच्यानंतर जर बघितलं आपण next category value oriented fund पण आहेत, की ज्याच्यामध्ये काय आहे की आता सध्या ज्या स्टॉकची व्हॅल्यू कमी आहे अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करून लॉंग टर्ममध्ये त्या स्टॉकमध्ये चांगली वेल्थ बनू शकते असा अंदाज घेऊन आत्ताच ते इन्व्हेस्ट करतात. अशा पद्धतीचे स्टॉक जे आहेत ते तुम्हाला व्हॅल्यू स्ट्रॅटेजीमध्ये असतात. तर याच्यामध्ये जर बघितलं आपण तर I C I C I प्रुडेन्शियलचा opportunity fund twenty four point six one percent दिले रिटर्न दिलेले आहे, ती व्हॅल्यू कॅटेगरीमध्ये येतं. त्याच्यानंतर जर बघितलं आपण त्याच्यानंतर एक कॅटेगरी आहे ती आहे फोकस कॅटेगरी. तर या फोकस कॅटेगरीमध्ये काय होतं माहिती आहे का, की जो फंड मॅनेजर आहे तो फक्त वीस पंचवीस स्टॉकमध्येच इन्व्हेस्ट करतो, म्हणजे एकदम फोकस. ते stock large cap, mid cap, small cap या कुठल्याही कॅटेगरीचे असू शकतात. तर या फोकस कॅटेगरीमध्ये एकमेव चांगला परफॉर्म करणारा फंड जो आहे तो आहे कोटक फोकस फंड. तर याच्यामध्ये काय आहे की खूप चांगल्या पद्धतीने रिटर्न जनरेट केलेले आणि लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी हा कोटकचा फोकस फंड खूप चांगल्या पद्धतीने वर्क करतोय. त्याच्यानंतर जर बघितलं आपण की कोणी रिटायरमेंटसाठी बघताय तर त्यासाठी ई एल एस एस फंडमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. याच्यामध्ये तीन वर्षाचं लॉकिंग असतं प्रत्येक एस I पीला, म्हणजे या महिन्याची तुम्ही एस I P केली तर ही विड्रॉल आपल्याला तीन वर्षानंतरच करता येणार आहे. तर हे ई एल एस एस category. तर ई एल एस एस कॅटेगरीमध्ये एस बी आयचा ई एल एस एस fund जो आहे त्यांनी टॉप परफॉर्म केलेला आहे. त्याचा जर रिटर्न बघितला आपण तर twenty one point four eight percent आहे. तर हे आपण लार्जली बघितले म्युच्युअल फंड्सचे वेगवेगळे प्रकार आणि त्यामध्ये टॉप परफॉर्म करणारे काही फंड्स. आता आपण मेन मुद्द्यावर येऊ की तुम्हाला दहा हजाराची जर एस I P करायची असेल आणि तुमचं वय जर तीस वर्ष असेल तर तुम्ही कशा पद्धतीनं आणि कुठल्या फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. सुरुवातीला आपण बघूया की ज्यावेळेस तुमचं वय तीस असतं त्यावेळेस तुमची रिस्क ॲबिलिटी जी असते ती हायर असते. तुम्ही घेऊ शकता रिस्क, कारण की तुम्हाला येणाऱ्या पंधरा ते वीस वर्ष जॉब करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला सेव्हिंग पण खूप लागणार आहे. त्यामुळे या कॅटेगरीचा विचार करून लार्ज कॅप कॅटेगरीमध्ये आपण दोन हजार रुपये इन्व्हेस्ट करून आपण समजा निपॉन इंडियाचा लार्ज कॅप कॅटेगरीचा जो फंड आहे याच्यामध्ये आपण दोन हजार इन्व्हेस्ट करू. त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर मिड कॅप कॅटेगरीमध्ये जो इन्व्हेस्को इंडिया मिड कॅप किंवा निपॉन इंडिया ग्रोथ फंड या दोन्ही फंडने चांगला परफॉर्म केलेले आहे. तर आपण एक Nippon India growth fund select करू, याच्यामध्ये आपण दोन हजाराची एस I P लावू शकतो, तर आपले चार हजार रुपये झाले. त्याच्यानंतर जर बघितलं तर स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये चांगला परफॉर्म करणारा जो फंड आहे बंधन स्मॉल कॅप, याच्यामध्ये आपण दोन हजाराची एस I P लावू शकतो. म्हणजे जर बघितलं आतापर्यंत आपण सहा हजाराची एस I P लावलेली आहे. याच्यानंतर जर बघितलं आपण तर आपण एक फ्लेक्झी कॅप कॅटेगरीमध्ये आपण इन्व्हेस्ट करू शकतो. या फ्लेक्झी कॅपमध्ये H D F C flexi कॅपमध्ये आपण वन थाउजंडची इन्व्हेस्टमेंट करणार आहोत. म्हणजे आत्तापर्यंत जी आपली एस आय पी जी आहे ती सेवन थाउजंडपर्यंत गेलेली आहे. आणि त्याच्यानंतर एक कॅटेगरी जी आहे की ज्याच्यामध्ये काय आहे की बॅलन्स कॅटेगरी आहे की ज्याच्यामध्ये इक्विटी मार्केटमध्ये पण इन्व्हेस्ट केलं जातं आणि डेट मार्केट पण मध्ये. तर आपण एक बॅलन्स कॅटेगरीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू. तर या बॅलन्स कॅटेगरीमध्ये सगळ्यात चांगला जर फंड बघितला आपण तर एडलवाईजचा बॅलन्स फंड आहे. तर या फंडमध्ये आपण एक एक हजाराची एस आय पी करू. म्हणजे आत्तापर्यंत जर बघितलं आपण तर आठ हजाराची एस आय पी आपली पूर्ण झालेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की मागच्या चार ते पाच वर्षामध्ये गोल्डने खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म केलेले आहे. आज जर बघितलं आपण तर जवळपास एका वर्षामध्ये गोल्डनी सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट रिटर्न दिलेलं आहे आणि मागच्या कोरोनापासून गोल्ड कंटिन्युअसली रिटर्न देत आहे. तर मग गोल्ड कॅटेगरी कॅटेगरीला आपल्याला विसरता कामा नये. तर गोल्डमध्ये गोल्ड फंडमध्ये आपण इन्व्हेस्ट करू शकतो. तर गोल्ड कॅटेगरीमध्ये आपण कुठल्याही गोल्डमध्ये गोल्डच्या ई टी एफमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. आपण जर बघितलं तर normally I C I C I gold fund आहे, S B I gold fund आहे, कोटकचा गोल्ड फंड आहे. यातला कुठल्याही गोल्ड फंडमध्ये तुम्ही एक हजाराची एस आय पी लावू शकता. म्हणजे काय होईल की समजा इक्विटी मार्केट जर परफॉर्म नाही केलं तर गोल्ड तुमचं परफॉर्म करणार आहे. हे इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असतात. तर गोल्डमध्ये एस आय पी तुम्ही वन थाउजंडची करायची. म्हणजे आतापर्यंत जर बघितलं आपण तर जवळपास नऊ हजाराची एस आय पी झालेली आहे. लास्टचे वन थाउजंड रुपीज जे आहेत हे आपण काही इंटरनॅशनल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करू शकतो.